बाहेर आपल्याला जसे गाड्यावरती momoj भेटतात ना, त्याच पद्धतीने आज आपण घरीच सॉफ्ट momoj कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ कंटिन्यू करा. एकदम सॉफ्ट momoj बनवण्यासाठी सर्वात अगोदर मैदा आणि चवीप्रमाणे मीठ टाकून त्याचं घट्टसर पीठ असं मळून घ्यायचं. तेल लावून पीठ साधारण तुम्हाला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. आता अर्ध्या तासानंतर पाहू शकता पीठ चांगलं आपलं मुरलेलं आहे. आता आपण मोमोजसाठी काही वेजीस चिरून घेतलेल्या आहेत. जास्त काही नाही स्टफिंगसाठी लागणार, फक्त गाजर, कांदा आणि तुम्हाला पत्ताकोबी लागणार आहे. 2 हिरवी मिरची बारीक, आलं लसूण पेस्ट आणि चवीप्रमाणे मीठ टाकून सुती कापडामध्ये हे स्टफिंगचं पाणी गाळून घ्यायचं आणि स्टफिंग एकदम मोकळी सुटसुटीत बनते मोमोजसाठी. आता मैद्याचं पीठ चांगल्या पद्धतीने मुरलेलं होतं तर स्टफिंग यामध्ये भरून मोमोजच्या आकारामध्ये स्टफिंग भरून घ्यायची आणि अशा प्रकारे आपले momoj संपूर्ण असे बनवून तयार झालेले आहेत. आता माझ्याकडे काही स्टीमर नाही, त्यामुळे मी इडली पात्रामध्ये इथे स्टीम करायला ठेवले. 10 ते 15 मिनिटे या मोमोजला स्टीम करून घेतलं. पाहू शकता एकदम सॉफ्ट मऊ लुसलुशीत असे momoj जसे गाड्यावरती भेटतात त्याच पद्धतीने बनवून तयार होतात. मोमोजच्या चटणीची जर रेसिपी हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.